नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये जारी करण्यात आली होती. या संदर्भातला जो ओरिजिनल जी आर आहे, शासन निर्णय तुम्ही चेक करू शकता. आता हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्येच पाहू शकता महत्त्वाची जी अपडेट आहे देण्यात आली होती. यामध्ये जे मुद्दे देण्यात आलेले होते, मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच या यामधला पाहू शकता महत्त्वाचा मुद्दा आहे. हे अधिकृत जे शासन निर्णय आहे ओरिजिनल जो जारी करण्यात आला होता नऊ जुलै दोन हजार चोवीसला, तर या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच आहे. हा चार पॉईंट पाचच्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही कार्यकाल वाढसाठी अर्ज करू शकता. तर कशा पद्धतीने काय मुद्दा आहे पहिल्यांदा पाहूयात आणि यानंतर कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता हे सुद्धा या व्हिडिओ सेशनमध्ये विस्तारित पद्धतीने पाहूयात. तर पहिल्यांदा हा जो शासन निर्णय जारी करण्यात आला होता यामध्ये चार पॉईंट पाचचा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाहू शकता यामध्ये जो पॉईंट आहे, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील पत्र देण्यात येईल. हा चार पॉईंट चारचा मुद्दा आहे. आता यानंतर चार पॉईंट पाचचा मुद्दा पाहू शकता. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे पाहू शकता, आस्थापना त्याबाबतचा निर्णय घेऊ शकते की त्यांचा कार्यकाल वाढवायचा आहे किंवा त्यांना पुढे कंटिन्यू करायचा आहे, तर या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो. या पद्धतीने जर तुम्ही इच्छुक आहात, म्हणजे तुम्ही इच्छुक आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या आस्थापनेसाठी जो अर्ज आहे निवेदन त्यांना पाठवायचं आहे. तर या पद्धतीने प्रोसेस पाहू शकता, डिटेलमध्ये पाहूयात आपण. आता या पद्धतीने तुम्ही जो अर्ज आहे तो करू शकता. अर्जाचा नमुनासुद्धा मी यामध्ये दिलेला आहे. तर पूर्ण पहिल्यांदा पाहूयात की काय आहे, तर कशा पद्धतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यकाळ वाढसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि या पद्धतीने तुम्ही जर अर्ज केला तर तुमचं काम जे आहे म्हणजे कार्यकाल वाढ जो आहे हा शंभर टक्के होऊ शकतो. तर या पद्धतीची जी डिटेल्स आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, काय काय प्रोसेस आहे, काय काय स्टेप आहे, तर या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा लवकरच येऊ शकतो की पुढे कशा पद्धतीने जी पुढची प्रोसेस असणार आहे अपडेट येऊ शकते की कशा पद्धतीने पुढची जी प्रक्रिया आहे केली जाईल, की नवीन उमेदवारांना नवीन प्रशिक्षणार्थींना जागा दिल्या जातील का जे प्रशिक्षणार्थी आहेत यांनाच पुढे कार्यकाळ वाढ दिला जाईल किंवा त्यांनाच परमनंट केले जाईल. आता ही पुढची अपडेट आहे ती लवकरच जाहीर केली जाईल. या संदर्भात सुद्धा अपडेट आपण देऊयात. पण पहिल्यांदा तुम्ही अर्ज करू शकता. आता तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही आस्थापनेमध्ये काम करण्यास इच्छुक आहात, आता आस्थापनेमध्ये सुद्धा पाहू शकता की मनुष्यबळाची आवश्यकता आहे. आस्थापनाच्या आस्थापनेमध्ये किंवा खाजगी असेल किंवा सरकारी असेल तिथे तुम्ही काम करत आहात, तुम त्या आस्थापनेसाठी तुम्हाला म्हणजे त्यांचे मनुष्यबळाची आवश्यकता आहे, कामगारांची आवश्यकता आहे. तिथे काम जो मनुष्य आहे म्हणजेच एच आर आहे किंवा कामगार आहे याची आवश्यकता आहे. तर त्यांना ते आवश्यकता असल्यास ते त्या पद्धतीने तुम्ही इच्छुक आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहात इथे कार्यकाळ वाढसाठीचा अर्ज निवेदन तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर करायचं आहे. जे तुमचे महत्त्वाचे मेन अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, यांच्याकडे तुम्हाला कार्यकाळ वाढसाठीचा अर्ज तुमच्या तुमचा स्वतःचा अर्ज पाठवायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही ज्या इथे काम करत आहात ज्या आस्थापनेमध्ये, त्यामध्ये पाहू शकता की पंचायत समिती असेल किंवा त्यामध्ये ग्रामपंचायत असेल किंवा आरोग्य जे उपकेंद्र आहेत, केंद्र असेल किंवा इतर कोणती आस्थापना असेल, त्या आस्थापनेसाठी जर तुम्हाला डिटेलमध्ये त्यांचं नाव लिहून इथे पाहू शकता दिनांक येईल. आता इथे ज्या आस्थापनेमध्ये तो महत्त्वाचा जो वरिष्ठ अधिकारी आहे त्यांचं नाव येईल. इथे पाहू शकता सन्माननीय त्यांचं नाव येईल. याच्यानंतर विषय असेल की तुमची कालावधी वाढवण्याबाबतचं, या पद्धतीने संदर्भ जो आहे तो संदर्भ इथे येणार नाही. तुमचं पहिलं जे अर्ज आहे तो तुम्हाला पहिला अर्ज तुमच्या जे आस्थापनेमध्ये काम करत आहात त्यांच्याकडे द्यायचा आहे. या पद्धतीने डिटेलमध्ये लिहून तुमची सही करून या अर्जावर तुम्हाला तुमची स्वाक्षरी घ्यायची आहे. आता स्वाक्षरी घेतल्यानंतर पाहू शकता पुढची प्रोसेस कशी असेल. तर हा झाला तुमचा अर्ज तुम्ही तुमच्या आस्थापनेकडे सादर केलेला आहे. आता आस्थापना यावर तुमचा विचार करेल. पाहू शकता आस्थापनाचे अधिकारी तुमच्या कामामधील वागणूक जी आहे, वर्तवणूक हे चेक करतील कशा पद्धतीने आहे, की तुम्ही किती वेळा कामावर हजर असतात, कशा पद्धतीने तुम्ही काम केलेले आहेत, यानुसार ते निर्णय घेतील. आता इथे सर्वात महत्त्वाचं मी अगोदर सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचं आहे की कार्यालयास, ज्या कार्यालयामध्ये तुम्ही काम करत आहात त्या कार्यालयास खरोखरच मनुष्यबळाची आवश्यकता आहे का नाही. कारण तिथे पाहू शकता जे काम करायला जे अगोदरच जी पदस्थापना आहे म्हणजे जे कार्य अधिकारी आहेत त्या पद्धतीने ते काम करत आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये जर अतिरिक्त मनुष्यबळाची जरच खरंच आवश्यकता असेल, काम जास्त असेल तर त्याच वेळेला ते त्या पद्धतीने तुमचा जो मागणी अर्ज आहे तो मागणी अर्ज तुम्हाला देतील. म्हणजे मागणी अर्जावर स्वाक्षरी देतील तुमची, त्या पद्धतीने मागणी अर्ज तुम्हाला तयार करायचा आहे. तर मागणी अर्ज मिळून जाईल. पण जर खरंच आवश्यकता नसेलच, तुमच्यामध्ये कामकाज जो आहे तिथं आवश्यकता मनुष्यबळाची आवश्यकता नसेल, तुम्हाला अर्ज मिळणं थोडं कठीण जाईल. आता तिसरा महत्त्वाचा जो स्टेप आहे अपडेट पाहू शकता. यानंतर पाहू शकता संबंधित आस्थापना तुमच्या निवेदन अर्जाचा विचार करून तुम्हाला म्हणजे तिथं मनुष्यबळाची आवश्यकता आहे असं आपण समजू शकता.
तुमच्या मागणीचा अर्जाचा विचार करून त्यांनी मागणी अर्जासाठी तुमची जी शिक्का आहे, सही शिक्का त्या संबंधित आस्थापनामधून देण्यात आलेला आहे. आता संबंधित आस्थापना म्हणजे कोणत्या पाहू शकता, ग्रामपंचायत असेल, त्याच्यानंतर येथे आरोग्य जे केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत किंवा खाजगी आस्थापना असतील, तर या विविध ज्या आस्थापना असतील यांच्याकडून तुम्हाला मागणी अर्ज आहे तो मागणी अर्जावर सही शिक्का तुम्हाला मिळालेला आहे. आता मागणी अर्ज आणि तुमचा अर्ज या दोन्ही प्रती घेऊन वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करायचे आहेत. आता इथे पहिल्यांदाच मी सांगितलं आहे की ते वरिष्ठ कार्यालय हे समजा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काम करत आहात तर ग्रामपंचायतमध्ये रुजू असाल किंवा तालुक्या तालुकाचा जो आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहे यामध्ये रुजू असाल. आता हे संबंधित ठिकाणी ज्या जिल्हा परिषदेअंतर्गत जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली त्यावेळेला हे जे महत्त्वाचे ठिकाणं आहेत या ठिकाणाअंतर्गतच जे प्रशिक्षणार्थींची जास्तीत जास्त जी नेमणूक आहे रुजू करण्यात आलं होतं. यानंतर पाहू शकता तहसील तहसील अधिकारी जे आहेत हे तहसील विभाग जो आहे या तहसील अधिकारी तहसील विभागाअंतर्गत सुद्धा त्यांची जी नेमणूक आहे प्रशिक्षणार्थींची करण्यात आली होती. तर आपण इथं एक्झाम्पल उदाहरणार्थ ग्रामपंचायत घेतलेलं आहे किंवा तालुका आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र घेतलेलं आहे. आता इथून महत्त्वाचं वरिष्ठ जे अधिकारी आहेत किंवा या आस्थापनेचं जे वरिष्ठ कार्यालय आहे हे कोणतं आहे तर पाहू शकता वरिष्ठ कार्यालय हे पंचायत समिती आहे. आता पंचायत समितीमध्ये या दोन्ही अर्जांमध्ये शासन निर्णयाचा जो चार पॉईंट पाचचा जो मुद्दा आहे हा तुम्हाला नमूद करणं आवश्यक आहे. इथे सांगण्यात आलेलं आहे अधिकृत जो शासन निर्णयामध्ये चार पॉईंट पाचचा जो मुद्दा आहे हा मेन्शन करणं तुम्हाला आवश्यक आहे, कारण या मुद्द्यामध्येच देण्यात आलेलं आहे की त्यांना योग्य वाटल्यास, उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. आता हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला त्या तुमच्या अर्जामध्ये नोंद करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने अर्जाचा फॉर्मॅट आहे पाहू शकता. तर इथे तुमचा जो मुद्दा आहे तुम्हाला नोंद करणं आवश्यक आहे. यामध्ये तुमचं प्रत आणि संदर्भसुद्धा देणं आवश्यक आहे. संदर्भ लिहिताना पाहू शकता, संदर्भ तुम्ही देऊ शकता की जो शासन निर्णय आहे संदर्भित हा शासन निर्णय पाहू शकता इथे देण्यात आलेला आहे. हा कधीचा शासन निर्णय आहे, कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक जो आहे हा तुम्हाला मेन्शन करणं आवश्यक आहे. संकीर्ण दोन हजार चोवीस हा जो शासन निर्णय आहे हा मेन्शन करून हा तिथे टाकून त्या पद्धतीने जो मुद्दा आहे आता सांगितलेला चार पॉईंट पाचचा मुद्दा तो त्याच्यामध्ये दाखवायचा आहे. या शासन निर्णयान्वये जो मुद्दा आहे चार पॉईंट पाच अन्वये या पद्धतीने तुम्हाला तुमचा जो मागणी अर्ज आहे त्याचबरोबर तुमचा अर्ज आहे हा फिल आउट करायचा आहे. संदर्भ इथे संदर्भ तुमचा पाहू शकता, तुमचा जो अर्ज आहे माननीय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा विनंती अर्ज आणि त्याच्या खालीच संदर्भ असेल तो संदर्भ मी सांगितला आत्ताच शासन निर्णय संकीर्ण क्रमांक जो आहे यानुसार तुमचा जो मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच आहे हा सुद्धा इथे मेन्शन करणं आवश्यक आहे. आणि या पद्धतीने पाहू शकता सदर प्रशिक्षणार्थी कोणत्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात इथे पा-, पहिल्यांदा सांगितलेलं आहे. मागणी अर्जामध्ये तुम्ही जो आस्थापना आहे ज्या विभागामध्ये काम करत आहात त्याचं नाव आहे. त्याच्यानंतर जो अधिकारी आहे महत्त्वाचा वरिष्ठ अधिकारी तुमच्या विभागामध्ये ज्या विभागामध्ये तुम्ही काम करत आहात त्याचं नाव आहे, तालुका आणि जिल्हा याचं नाव आहे. प्रति पाहू शकता तुमचा जो मह तुम्ही ज्या वरिष्ठ कार्यालयाकडे हा अर्ज सादर करणार आहात तिथलं वरिष्ठ कार्यालयाचे जे महत्त्वाचे सन्माननीय अधिकारी आहेत त्यांचं नाव इथे तुम्हाला त्यांचा हुद्दा जो आहे तो इथे मेन्शन करायचा आहे. त्यांना तुम्ही उद्देशून पत्र लिहित आहात. इथे तारीख आहे, यामध्ये विषय आला, संदर्भामध्ये तुम्हाला शासन निर्णयसुद्धा तुम्हाला टाकणं आवश्यक आहे. शासन निर्णय ज्याबद्दल तो तुम्ही मुद्दा मेन्शन करत आहात तो मुद्दा मेन्शन करणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता तुम्ही कोणत्या ठिकाणी काम करत आहात याचे डिटेल्स यामध्ये येतील. प्रशिक्षणार्थी अंतर्गत तरी आपल्या स्तरावरून सदर प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाल वाढवण्याबाबत योग्य ती कार्यवाही विनंती आहे. अशा पद्धतीने इथे प्रत जे आहेत कोणकोणासाठी देण्यात आहात तर प्रतींची माहिती इथे एंटर करायची आहे, टाकायची आहे. अशा पद्धतीने हा अर्ज असेल मागणी अर्ज, त्याचबरोबर तुमचा अर्ज. आता हा अर्ज झाला, ह्या अर्जावर तो सुद्धा तुम्हाला स्वाक्षरी मिळालेली आहे, सही शिक्का मिळालेला आहे. दोन्ही अर्ज तुम्हाला सही शिक्केचे त्याच्या प्रत ज्या आहेत ह्या प्रतीसोबत तुम्हाला मागणी अर्जावर सही मिळालेली आहे. पाहू शकता त्यांची सही मिळालेली आहे मागणी अर्जावर. सही सगळ्यात महत्त्वाच्या अधिकाऱ्याची आवश्यक आहे, म्हणजे पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी यांची सही मिळवणं आवश्यक आहे. आता हे मिळालेली आहे. हे दोन्ही अर्ज घेऊन तुम्हाला तुमचं जो जिल्हा रोजगार कार्यालय आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे जिल्हा रोजगार का कार्यालय आहे, डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट सेंटर जे आहे, या जिल्हा रोजगार कार्यालयाचे जे आयुक्त आहेत, उपायुक्त असतात त्या ठिकाणी, त्यांच्याकडे हे अर्ज तुम्हाला निवेदन जे अर्ज आहे, तुमचे मागणी अर्ज आणि तुमचा जो अर्ज आहे हा तुम्हाला प्रतीसह तुमच्या ज्या ओरिजिनल प्रती आहेत त्या प्रतीसह तुम्हाला सादर करायचा आहे. तर या कार्यालयामध्ये सबमिट करणं आवश्यक आहे. आता हे पूर्ण प्रोसेस केली तुम्ही, सबमिट केलात तर यानंतर जे रोजगार का मंत्रालय जे आहे यामध्ये पाहू शकता इथे यानुसार या शासन निर्णय ज्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत पुढचा जो निर्णय आहे अंतिम निर्णय या संदर्भातला घेई घेतला जाईल की काय प्रोसेस करायची आहे, काय कार्यवाही करायची आहे याबद्दलची माहिती तुम्हाला दिली जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता महत्त्वाचं आहे कोणतीही प्रोसेस पुढे कशा पद्धतीने होणार आहे या संदर्भातला लवकरच महत्त्वाचा शासन निर्णय येऊ शकतो. ही प्रोसेस जरी सांगितली असेल तर या संदर्भातली पुढची कार्यवाही कशी असेल या संदर्भातली मार्गदर्शक सूचना जी आहे त्या प्रत्येक जिल्हा कार्यालयासाठी, जिल्हा रोजगार कार्यालयासाठी जाहीर केले जातील आणि त्यानंतर पुढचे प्रोसेस जी आहे प्रत्येक कार्यालयासाठी, प्रत्येक जे खालची जी कार्यालये आहेत, वरिष्ठ कार्यालयामध्ये माहिती प्राप्त झाल्यानंतर, मार्गदर्शक सूचना मिळाल्यानंतर पुढच्या अपडेट्स त्यांना कळवले जातील. तर या संदर्भात लवकरच शासन निर्णय जो आहे दिला जाईल की पुढची प्रोसेस कशी असेल, की त्यांना कार्यकाल वाढवून द्यायचं आहे का नवीन प्रशिक्षणार्थींना रुजू करून घ्यायचं आहे, या संदर्भातली अपडेट लवकरच दिली जाईल. सध्यापुरतं तुम्ही तुमच्याकडून ही प्रोसेस करू शकता की जेणेकरून तुम्हाला ते तुमचे जे संधी आहे, चान्सेस आहेत हे वाढवू शकते. तर अशा पद्धतीने तुमचा जो अर्ज आहे, मागणी अर्ज सबमिट केला जाऊ शकतो. सध्याच्या अपडेटच्या प्रोसेसनुसार हे पूर्ण डिटेल्स आहेत, अशा पद्धतीने अपडेट केली जाऊ शकते. पुढच्या या प्रक्रियेसंदर्भातल्या, योजनेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.